नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. प्रेम संबंधांना घरच्यांनी विरोध केल्याच्या रागातून प्रियकरानं प्रेयसीच्या भावाला बेदम मारहाण केली आहे. याबाबत एका एकोणीस वर्षाच्या तरुणानं कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अब्दुल बागवान आणि त्याचे साथीदार आयान मोहम्मद सुफियान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ही घटना कोंढव्यातील साईबाबा नगर येथे मंगळवारी सकाळी आठ वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बहीण आणि रेहमान यांच्या प्रेमसंबंधांना घरच्यांनी विरोध केला होता. त्याचा राग मनात धरून रेहमान याने फिर्यादी याला शिवीगाळ करून त्याच्या जवळील पट्ट्यांना पाठीवर मारहाण केली. आयान मोहम्मद सुफियान यांनी लाथाबुक्क्यांनी आणि हाताने मारहाण करून जखमी केलाय. त्याला वाचवण्यासाठी फिर्यादीचे वडील आले असता आरोपी पळून जात असताना रेहमान याच्या जवळील लोखंडी कोयता खाली पडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव तपास करतायत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.